विश्व हिंदू परिषद भंडारा जिल्हातर्फे सकल हिंदू समाज संमेलन आयोजित केलेलं आहे. विश्व हिंदू परिषदेचे यावर्षी साठ वर्ष पूर्ण होत आहेत आणि षष्ठपूर्ती म्हणून संपूर्ण भारतात विश्व हिंदू परिषदद्वारा असे कार्यक्रम होत आहेत. तर त्याच धर्तीवर आपण भंडाऱ्यात विश्व हिंदू परिषदेच्या सकल हिंदू समाज संमेलन मंगलमूर्ती सभागृह खातरोड इथे आयोजित केलेला आहे. गुरुवार दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी चार ते सात पर्यंत. तिथले तिथंच आम तिथं आपले मुख्य वक्ता म्हणून प्रशांत तितरे, विदर्भ प्रांतमंत्री विश्व हिंदू परिषदेत उपस्थित राहणार आहेत, ते संबोधित करणार आहेत. आणि तसेच महंत श्री मोहनदासजी महाराज आदिलाबादचे, तेलंगणाचे संत आहेत, ते महाराणा प्रतापजीचे वंशज त्यांचे शिष्य आहेत, लक्ष्म लक्ष्मणराजजी मेवाड यांचे शिष्य आहेत. आणि त्याचबद्दल तेच माहिती आपण संपूर्ण हिंदू समाजाला, जिल्ह्यातील हिंदू समाजाला आमंत्रित करण्यासाठी व माहिती देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद घेतलेली. आणि या कार्यक्रमाला आपण तिथं कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की तिथं आधी रामजीची नन्ही सेना म्हणून आपल्या भंडाऱ्यात लहान लहान मुलं रामायणावर पात्र करतात, त्यांची एक आपण धर्म जागरण प्रबोधन म्हणून एक त्यांच्या एक वीस पंचवीस मिनिटाच्या त्यांच्या एक हे होणार आहे, नाटिका होणार आहे. त्यानंतर आपला कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि आता काही वर्षात आपण जे महिला अत्याचार वाढलेले दिसतात आपल्याला, त्यावरही आपण प्रबोधन म्हणून इथं एक विक्रम फडके म्हणून आहे, त्यांची एक नाटिका आपण ठेवलेली आहे, तोही तिथं होणार आहे. आणि आपण तिथं दोन ते तीन हजार लोकांची बसण्याची वगैरे संपूर्ण व्यवस्था केली आणि संपूर्ण नगर नगरातील हिंदू समाजाला आपण आमंत्रित करतो तिथं मोठ्या संख्येने यायचं. आणि मुख्यतः बारा ते बारा वर्षापासून वरत जेही मुलं आणि हे आहेत आपले, त्यांना जरूर तिथं आपण आणावे सोबत आणि परिवारासोबत आपण तिथं यायचं.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.